नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पवार फार्म यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता मित्रांनो, या आपल्या गावरान कोंबड्या हे आता तीन साडेतीन महिन्याची पिल्लं आहेत आणि काही अडीच महिन्याची पिल्लं आहेत. बघू शकता आपण अशा प्रकारे ग्रीन नेट लावलेलं आहे, फिश नेट लावलेलं आहे सॉरी. आणि हा आपला छोटासा शेड आहे. तर तुम्ही बघू शकता कसे आपले पक्षी आहेत. आणि हे आपण गिनी फाऊल आणलेले आहेत. बघू शकता मल्टी कलरमध्ये मस्त आहे की आपले कोंबड्या आहेत. यांना आता आपण भात टाकला होता, दुपारची वेळ आहे, भात टाकला होता, खूप ऊन आहे तर त्याच्यामुळे त्यांना थंड थंडावा मिळतो. आणि हे आपण इथे पाणी मारलं होतं, उकिरडा केलेला आहे त्याच्यावर. तर कशा प्रकारे बघू शकता तुम्ही पक्षी आपले हे करतायत. हे आपण इथे सामान ठेवलेलं आहे सध्या. आपली बघू शकता इथे एक छोटीशी रूम होणार आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळं सामान शिफ्ट करणार आहोत. तर असा आपला शेड आहे. आणि ते बघू शकता पक्ष्यांना बसण्यासाठी असं आपण केलेलं आहे जुगाड, काठ वगैरे बांधले आहे. आणि या फीडर ड्रिंकर ठेवलेलं आहे याच्यामध्ये. इथे याच्यावर सर्व पक्षी रात्री बसतात वर. आणि मित्रांनो बघू शकता आपल्या जुन्या घराचा दरवाजाच आपण इथे लावलेला आहे. आणि हा शेड आपण कसा बनवला, काय काय लावलं आहे ते तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या पवार यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि थोड्याच दिवसात याची पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे, आपण कसं बनवलं शेड ते. आणि हे आपण खाली काय टाकलं आहे त्याच्याबद्दल पण आपण त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या पवार फार्म यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता.